नमस्कार लाडक्या बहिणींनो, तुम्हाला आता एकत्रित अकरावा आणि बारावा हप्ता दोन्ही हप्ते एकत्र मिळतील मे आणि जून महिन्याचे. कधीपर्यंत मिळणार आहेत पैसे, कधी जमा होणार आहे, सगळी माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा. व्हिडिओ आवडल्यास नक्की व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात त्या ठिकाणी विसरू नका. दोन्ही हप्ते तुमचे एकत्र येणार आहे. मे महिन्याचा तुमचा अकरावा आणि जून महिन्याचा तुमचा बारावा. त्याच्यानंतर जुलै महिन्यापासून तुम्हाला रेग्युलर दहा तारखेपर्यंत लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होणार. महाराष्ट्र राज्य सरकारने केंद्र सरकारला तीन हजार कोटी रुपये प्रति महिन्याला मुख्यमंत्री माझ्या लाडक्या बहिणीसाठी केंद्राने राज्यांना ती द्यावेत कर्ज स्वरूपामध्ये, तर यासाठी प्रस्ताव पाठवलेला आहे. आणि जुलै महिन्यापासून रेग्युलर लाडक्या बहिणीला प्रति महिन्याच्या एक तारखेपासून ते दहा तारखेपर्यंत पैसे जमा होतील. आता लाडक्या बहिणीला खुशखबर हीच आहे की तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. न्यूजच्या माध्यमातून आहे. लाडकी बहीण योजना आदिताई तटकरेने मोठी ती अपडेट दिलेली आहे. त्यामुळे लाडक्या बहिणीनं तुम्हाला आज उद्यापासून एकवीस तारीख ते तीस तारखेच्या दरम्यान जर अकरावा हप्ता सरकारकडून मिळाला नाही तर मे महिन्याचा आणि जून महिन्याचा दोन्ही हप्ते तुम्हाला दहा तारखेच्या आतमध्ये येतील आणि जुलै महिन्याचा रेग्युलर हप्ता तुमचा पंधराशे तुम्हाला तो मिळणार आहे. परंतु आता मुख्यमंत्री माझ्या लाडके बहिणी संदर्भात परत एक नवीन अपडेट आलेली आहे की पडताळणी प्रक्रिया आता पहिल्यापासून पुन्हा केली जाणार आहे. फक्त ज्या महिलांकडं किंवा ज्या महिलांचं रेशन कार्ड पिवळं आणि केशरी नाही अशा महिलांची होणार आहे. त्यासोबत ज्या ज्या महिला अजून अशा आहेत ज्यांनी फॉर्म भरला आहे, फॉर्म अप्रूव्ह झाला आहे, परंतु त्यांच्यापर्यंत अजून एक रुपयाही मिळाला नाही, मग त्या महिला ग्रामीण भागातल्या आहेत, त्यांना कोणी मदत केली नाही का, त्यांचं आधार सीडिंग अजून ॲक्टिव्ह नाही का, मग कुठल्या बँकेमध्ये आधार सीडिंग ॲक्टिव्ह त्यांना माहिती नाही का, हा एक प्रश्न आहे. त्यामुळे त्या ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांच्यासुद्धा आधार सीडिंग ॲक्टिव्ह नसेल तर बँकेला माहिती देऊन त्यांचं आधार सीडिंग ॲक्टिव्ह केलं जाणार आहे आणि त्या महिलांच्या खात्यातसुद्धा पैसे मिळणार आहेत. अजूनही त्या ठिकाणी साडेचार प्लस लाख महिलांचे फॉर्म पेंडिंग आहेत. ऑक्टोंबरमध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरले त्या महिलांना आता परत एस एम एस यायला सुरुवात झाली की फॉर्म अप्रूव्हल झालेला आहे. मग त्यांना सुद्धा ऑक्टोंबरपासून पैसे येणार आहेत का सरकार फक्त त्यांना ऑक्टोबर महिना, नोव्हेंबर, डिसेंबर, जानेवारी, फेब्रुवारी, मार्च, एप्रिल हे पैसे न देता फक्त मे आणि जूनचे पैसे तीन हजार देणार आहे का, तो सरकारच्यावर डिपेंड आहे. सध्याच्याला तुम्हाला तुर्तास अकरावा आणि बारावा हप्ता हा मिळणार आहे, याची नवीन अपडेट आलेली आहे आणि ती सुद्धा तुमच्या पडताळणी प्रक्रिया जशी जशी पुढे जाईल तसे जसे लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होतील. सद्यस्थितीला पिवळ्या रंगाचं रेशन कार्ड महिला गुड न्यूज, त्यानंतर केशरी रंगाच्या रेशन कार्डवाल्या महिलांना गुड न्यूज आहे की तुमचं पडताळणी होणार नाही आहे. जसे आत्तापर्यंत तुम्हाला हप्ते आले तसे इथून पुढे सुद्धा हप्ते येतील. बाकीच्या महिलांना तुमच्या घरापर्यंत येऊन पडताळणी करतील किंवा ऑनलाईन प्रकारे जे जे ऑनलाईन टेक्निकल आहेत किंवा ऑनलाईन जिथं तुमचा डाटा उपलब्ध आहे असा ऑनलाईन डाटा मागून तुमची पडताळणी केली जाणार आहे. त्याच्यामध्ये आणि मग तुम्ही जो स्वघोषणापत्र लावलं होतं त्याच्यात सगळी माहिती आहे. आधार सीडिंग नसेल तर चेक करा कुठल्या बँकेला एकदा. त्याच्यासोबत पी एम किसान, नमो शेतकरी ज्या महिला आहेत काहीला हजार रुपये मिळतील, काहीला पाचशे रुपये मिळतील. जर पी एम किसान आणि त्यासोबत ज्या ज्या महिला आहेत ज्यांना एप्रिलचा हप्ता नाही मिळाला होता तर त्यांचं कारण की त्या महिलांचं वय वर्ष संपलेलं होतं एकवीस वर्षापासून पासष्ट वर्षापर्यंत आणि ते संपलेलं, त्यामुळे त्यांना तो नाही मिळाला आणि इथून पुढे मिळणार नाही. कुठलं रेशन कार्ड आहे त्याचीसुद्धा एक कमेंट करा. घरकुलासंदर्भात सुद्धा महत्त्वाची अपडेट आहे, त्याचीसुद्धा नव्याने पुन्हा घरकुलाची जी काय ती तर सर्वे सुरू झालेला आहे, तुम्ही चेक करा. लाडक्या बहिणीला तीस हजार रुपयापासून ते पन्नास हजार रुपयापर्यंत सरकार देणार आहे. त्याच्या संदर्भात सुद्धा नवीन नियमावली बनवली जाणार आहे, त्याला साधारणतः एक पूर्ण महिना जाऊ शकतो. आणि मग ज्या ज्या महिलांना कर्ज पाहिजे सरकारकडून एक तीस हजारापासून ते पन्नास हजार रुपयापर्यंत एक रुपया भरायची आवश्यकता नाही. तुम्हाला जी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना यातून महिन्याला पंधराशे रुपये येतात ना, त्या पैशामधून तुमचे पैसे पाच वर्ष भरते कट केले जाणार आहेत आणि त्यानुसार तुम्हाला कर्ज दिलं जाणार आहे. आता पाचशे रुपयाऐवजी पंधराशे रुपयाऐवजी पाचशे रुपये महिलांना मिळणार होते. चौकशीमध्ये तुम्हाला एकूण पाहिलं असेल तर चार ते पाच मुद्दे आहेत, वारंवार सांगितलेलं आहे, त्याच महिला तिथं अपात्र होणार आहे. टॅक्स भरत असेल, फोर व्हीलर आहे, जास्त जमीन आहे, अडीच लाखापेक्षा जास्त उत्पन्न आहे, अशा ज्या ज्या महिला असतील त्या महिलांनाच पैसे येणार नाही. किंवा एका कुटुंबात दोनपेक्षा जास्त महिला, तीनपेक्षा जास्त महिला, चारपेक्षा जास्त महिला लाभ घेतात, अशा महिलांना सुद्धा काय होणार आहे, पैसे मिळणार नाही. आता तुम्हाला तुमचं ऑनलाईन स्टेटस चेक करता येतं. तुम्ही जर ऑनलाईन फॉर्म भरला असेल तर लॉग इन I D करा, पासवर्ड टाका, लॉग इन करा आणि तिथून तुम्हाला तुमची सगळी माहिती मिळते. आत्तापर्यंत किती हप्ते जमा झालेले आहेत, तुम्ही अपात्र झालात का, पात्र आहात का, अपात्र झालात त्याचं कारण काय, ते सुद्धा एकदा सगळ्यांनी स्वतःचं स्टेटस चेक करा, खूप महत्त्वाचं आहे.